अ, नमस्कार मित्रांनो, मी पांडुरंग वागतकर. जगप्रसिद्ध असं पर्यटन स्थळ अ, तुम्हाला हे बघितल्यानंतर अ, लक्षात येतच असेल. हे पर्यटन स्थळ म्हणजे अ, प्रेमाचं प्रतीक म्हणून जगात ओळखलं जातं आणि प्रेमाचं प्रतीक म्हटल्यानंतर प्रेमाची कविता तर अ, या ठिकाणी होणं अपेक्षितच आहे असं मला वाटतं. म्हणून मी चार ओळी तुम्हाला ऐकवतो. तुझं खरं आहे काळीज तुझं फाटत आहे, तुझं खरं आहे काळीज तुझं फाटतं आहे, बिन टाक्याचं ऑपरेशन माझं होत आहे. तुझं खरं आहे काळीज तुझं फाटतं आहे, बिन टाक्याचं ऑपरेशन माझं होत आहे. भलेही तुला चंद्राची साथ आहे, भलेही तुला चंद्राची सात जन्मी साथ आहे, इकडं मन माझं रात्र रात्र काळोख ओकत आहे, इकडं मन माझं रात्र रात्र काळोख ओकत आहे. तू मारलेली मिठी आणखीन ओलसर भासते आहे, तू मारलेली मिठी आणखीन ओलसर भासते आहे, तुझे शब्द जशी कोकिळा गात आहे, तुझे शब्द जशी कोकिळा गात आहे. आठवणीचा खजिना, आपल्या आठवणीचा खजिना काळजाच्या संदकात बंद करून ठेवलेला आहे. आठवणीचा खजिना काळजाच्या संदकात बंद करून ठेवलेला आहे. आ- आठवणीची लाट मात्र केव्हाही कुठेही मनाला हेलकावा देत आहे, मनाला हेलकावा देत आहे. धन्यवाद मित्रांनो.